आहे आणि 743 गावांचं हे आराध्य पीठ आहे. तर या क्षेत्राचा विकास उन्नती महाराष्ट्रातल्या मुख्य मठा म्हणजे नांदणी मठाकडे आहे आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून आपण या मठाच्या व्यवस्थेसाठी, या मठासाठी विशेष लक्ष देऊन, मंत्री लोकांनी तर आपल्याला सांगितलंच आहे की कशा प्रकारे काय काय होणार आहे, पण आपलं या मठाकडे आणि या मठातील सर्व भक्तांच्याकडे, श्रावकांच्याकडे विशेष लक्ष असून पुन्हा जिनशासनाची धर्माची प्रभावना सुंदररित्या चालावं, मठाची ऊर्जित अवस्था यावी, हीच मंगल भावना आजच्या या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि मी इथेच थांबतो. तुम्हाला पुढच्या भविष्याच्या वाटचालीसाठी अनेक शुभ आशीर्वाद. जिन शासन जयवंत हो, नमोस्तु शासन जयवंत हो, याच मंगल भावनेने अनेक अनेक शुभ आशीर्वाद. पूज्य आचार्य भगवंतांना पद्मश्री पुरस्कार मिळावं ही मंगल भावना. ओम नमः.
धन्यवाद महाराजजी. यानंतर आचार्य श्रीजींचं आशीर्वचन या ठिकाणी 2 मिनिटात होईल. आचार्य श्री आशीर्वचन देतील. आचार्य श्री परमपूज्य विशुद्ध सागरजी महाराज आशीर्वचन देतील आणि त्यानंतर मुख्यमंत्री महोदयांचं आपल्याला सर्वांना संबोधित करतील.
एक चार्वाक सिद्धीभ्यः नमः। सिद्धीभ्यः नमः। सिद्धीभ्यः। इंदिशदिवन्दियाडुं तिहुडिहिदि मधुरविसदिव काण्डुं अन्तातीति गुणाडुं नमो जिनाडुं दिदीपबाडुं नमो रिंताडुं नमो सिद्धाडुं नमो आयरियाणं नमो छायाडुं नमो लोयेषु विसाहुडुं अनंत अनंत परम सिद्ध भगवान की, एक भगवान आदिनाथ स्वामी की, एक भगवान महावीर स्वामी की, परम पूज्य आचार्य गुरु विराग सागर जी मुनि महाराज की, अहिंसामय विश्व धर्म की। बंधु, अंतिम तीर्थेश वर्धमान स्वामी के शासन में हम सभी विराजते हैं। तीर्थंकर जिनेन्द्र की पीयूष देशना जिनेन्द्र वाणी मनुष्य जगत कल्याणी है। ये सर्वज्ञ शासन नमोस्तु शासन जय भंतु जय भंतु वीतराग श्रवण संस्कृति। ये तो अबुद्ध निश्रेयस सिद्धि धर्म, जिससे निश्रेयस अभ्युदय की सिद्धि होती है उसका नाम धर्म है। धर्म एक ऐसी वस्तु है, परमार्थ से मोक्ष की सिद्धि होती है, व्यवहार से अभ्युदय सुख की सिद्धि होती है। आज प्रथम तीर्थेश ऋषभ देव के चरणों में, अयोध्यापति भगवान आदिनाथ स्वामी के चरणों में महाराष्ट्रपति विराजमान है। ज्ञानियों, बहुत सहज और सरलता के साथ इस बात को समझना चाहिए, पद की प्राप्ति पद से नहीं होती है, पद की प्राप्ति धर्म से होती है। भारतीय संस्कृति में इस बात का सबसे गहनतम चिंतन किया गया है। संपूर्ण दर्शन एक मत है, एक चार्वाक को छोड़ करके। पुनर्भव होता है, वो पुनर्भव के सिद्धांत को मानते हुए मुख्यमंत्री जी, चाहे देश के समाज, संपूर्ण राष्ट्र आपके गले में माला डाले, आप धीरे से उस माला को उतार करके भारत माँ के गले में डाल देना और यूं कहना, हे भारत की मिट्टी, यदि ये मिट्टी न होती तो ये मिट्टी का दास आज मुख्यमंत्री नहीं बनता।
संपत्ति से संपत्ति का सृजन नहीं होता, धर्म से संपत्ति का सृजन होता है। जिस धर्म ने इस स्थान पर भेजा है, आज मुस्काना चाहिए है। जब मोदी जी प्रथम बार चढ़े थे सीढ़ियों पर, उनकी आंखों में आंसू था दिल्ली में। जब devendrafadnavis जी जब जब कुर्सी पर बैठने पहुंचे, मित्र सबसे पहले उन लोगों का स्मरण कर लेना जिस गद्दी पर कभी ऋषभदेव बैठे थे, जिस गद्दी पर कभी भरत चक्रवर्ती बैठा हुआ था, उस गद्दी पर भारत की ओर आज प्रदेश को संभाल रहे हो। सकल समाजों के लिए अखंड भारत का विचार करना और अखंड भारत का विचार करके कश्मीर से कन्याकुमारी तक नहीं, श्रीलंका से अफगानिस्तान तक अखंड भारत का दर्शन करना। भगवान ऋषभदेव ने अपने पुत्रों को अयोध्या का साम्राज्य भरत चक्रवर्ती को दिया था, तो पोदनपुर का राज्य बाबलू स्वामी को दिया था। जो पोदनपुर का राज्य है वही वर्तमान का पाकिस्तान है। भगवान बाहुबली स्वामी का साम्राज्य वर्तमान का पाकिस्तान है। ज्ञानियों, यही मंगल आशीष जितने मुनिराज आज भारत की भूमि पर हैं, जितने साधु संत हैं, यदि राम जनक के यज्ञ को पूर्ण करने पहुंचे थे तो devendrafadnavis Jinsen के यज्ञ को पूर्ण करने आए हैं। हमारे यहाँ आचार्य परमेष्ठी धर्मसेन जी, सिद्धसेन जी, विद्यानंद जी, जिनसेन जी, पारस सेन जी, शांति सेन जी, मयंक सागर जी और चंद्रप्रभु सागर जी, ये सभी आचार्य वृंद इसलिए आए हैं कि धर्म महोत्सव सानंद संपन्न हो। इतने श्रमण श्रमणियां विराजमान हैं। आपको मंगल आशीष सबकी ओर से कि आप महाराष्ट्र से दिल्ली की ओर विहार करो और दिल्ली में रह करके वो काम करना है। नारायण कृष्ण का जन्म हुआ जो है वो देवकी के यहाँ हुआ है, पर पालन यशोदा ने किया है। ऐसे ही जितने महापुरुष हुए, ऋषभ देव का जन्म अयोध्या में हुआ, श्री राम का जन्म अयोध्या में हुआ, भगवान मुनिसुव्रतनाथ स्वामी राजगृह में जन्मे, तो नेमिनाथ स्वामी सौरीपुर बटेश्वर मथुरा नारायण कृष्ण के चचेरे भाई मित्र, भगवान का जन्म उत्तर भारत में हुआ है। भगवान की वाणी को सुरक्षित दक्षिण भारत ने किया है। चाहे जैनाचार हो चाहे वैदिक आचार हो, यदि कुंद कुंद समंत भद्र भद्राहु स्वामी तो शंकराचार्य जैसे हुए हैं, इन सब ने बल्लभाचार्य, ये सब दक्षिण भारत में हुए हैं। आचार्यों ने धर्म का संयोजन दक्षिण में किया है और आप दक्षिण के मध्य में यहाँ पर हो, इसलिए यहाँ की आवाज पूरे विश्व में जाए कि तीर्थंकर महावीर का सिद्धांत, मुझे कुछ भी नहीं चाहिए है, कुछ भी नहीं पाहिजे, कहीं ना को कुछ भी नहीं पाहिजे। मात इतना आशीर्वाद है कि जैसे राम के शासन काल में, भरत के शासन काल में, ऋषभदेव के शासन काल में सारे साधु संत अपनी साधना करते थे, ऐसे भारत खंड में सारे साधु अपनी निर्मल साधना करें, उनकी साधना में कोई विघ्न ना हो, धर्म आयतनों पर आक्रमण ना हो, धर्म आयतन व्यवस्थित रहे और सकल समाज संपूर्ण भारत जैसे सारता के साथ जीता है, संपूर्ण भारत में मैत्री भाव रहे, सभी समाज में वात्सल्य के साथ रहे। यही मंगल आशीष, आपका विकास हो और धर्म के साथ विकास करो। जहाँ धर्म है वहाँ सत्य है, जहाँ सत्य और धर्म है। बस अंतिम शब्द मेरा इतना सा है फडणवीस के लिए। भैया पूरा समय राजनीति को दे देना, पर मेरी तरफ से 1 मिनट अपने लिए दे सकते क्या? मात्र 1 मिनट। उसमें न राजनीति की बात होना चाहिए, न परिवार की बात होना चाहिए, उसमें मात्र आपको मात्र मात्र 1 मिनट स्वाध्याय करना है। राजनीति कहती है राजा के पास स्वाध्याय है उसका राज्य कभी नष्ट नहीं हो सकता, और जिसके पास स्वाध्याय नहीं है उसके राज्य कोई बचा नहीं सकता। स्वस्थ चित्त के लिए, शरीर के स्वस्थ होने के लिए दुग्ध चाहिए, शरीर मस्तक को स्वस्थ रखना है तो स्वाध्याय चाहिए। यही मंगल आशीष है। आप अपने जीवन में स्वाध्याय करते रहना और स्वाध्याय करते रहेंगे, जितने आपके साथ बैठे हैं सब आपका साथ देंगे, सबका साथ आप दोगे, सब आपका साथ देंगे। सत्वेश मित्रम गुण सुप्रमोदम भगवान महावीर स्वामी की।
हॅलो आचार्य श्री नमोस्तु. एक छोटासा सत्कार साहेब या मुख्यमंत्री महोदयांचं मनोगत. यानंतर राज्याचे कर्तबगार आणि लोकप्रिय मंत्री मुख्यमंत्री, देशभरात ज्यांची एक अभ्यासू नेतृत्व म्हणून ओळख आहे, ते devendrafadnavis साहेब आपलं मनोगत व्यक्त करतील.
जय बोलो चौबीसों भगवान की, जिनशासन देव की जय. जिनेंद्र. Panchkalyanak प्रतिष्ठा महामस्तकाभिषेक आपल्या सर्वांना आशीर्वाद देण्याकरता या ठिकाणी उपस्थित असलेले परमपूजनीय चर्या शिरोमणी अध्यात्मयोगी श्री 108 आचार्य विशुद्ध सागरजी महाराज आणि त्यांच्यासोबत उपस्थित असलेले सर्व आचार्य आणि मुनिगण, परमपूजनीय जगद्गुरु स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक महास्वामीजी, या सर्व मुनिवरांचा सर्वप्रथम या ठिकाणी आशीर्वाद घेतो. आजच्या या कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले आमचे सहयोगी हसन मुश्रीफजी, प्रकाश आबिटकरजी, राजेंद्र पाटील येड्रावकरजी, राहुलजी आवाडे, अमलजी महाडिक, अशोकजी माने, शिवाजीराव पाटील, सुरेशजी खाडे, आमचे ज्येष्ठ नेते प्रकाशजी आवाडे, राजू शेट्टीजी, निवेदिताताई माने, सुरेशजी हळवणकर, ललितजी गांधी, श्री आपले भिडेगुरुजी, सरपंच संगीता तगाडे, स्वरूपाताई येड्रावकर, भालचंद्र पाटील, रावसाहेब पाटील, उत्तम पाटील, अण्णासाहेब चकोते, सागर शंभू रोटे, राजवर्धन नाईक निंबाळकर, मंचासीन सर्व पदाधिकारी, आपले जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, सर्वच या ठिकाणी उपस्थित मान्यवर आणि या संपूर्ण 743 गावातनं उपस्थित झालेल्या माझ्या सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, मला अतिशय आनंद आहे की कालच मी नागपूरला जैन इंटरनॅशनल ट्रेड ऑर्गनायझेशन जितो च्या कार्यक्रमामध्ये गेलो होतो आणि त्या ठिकाणी जैन समुदायाचं एक वेगळं स्वरूप हे मला पाहायला मिळालं. आणि आज या ठिकाणी आपल्या नांदणीच्या मठामध्ये या ठिकाणी आलो आहे, तर इथे देखील आपल्या जैन समाजाचं एक वेगळं स्वरूप मला पाहायला मिळत आहे. काल जैन समाजातील जे लोक मोठ्या प्रमाणात व्यवसाय करतात, व्यापार करतात, किंबहुना देशाच्या व्यापारामध्ये आणि देशाच्या GDP मध्ये ज्यांची मोठी हिस्सेदारी आहे, असे जैन समाजातले सर्व लोक काल मला भेटले. तर आज काळ्या आईची सेवा करून आपल्या देशाची आणि राज्याची सेवा करणारे आमचे जैन समाजाचे सर्व लोक या ठिकाणी नांदणी मठामध्ये मला पाहायला मिळाले. खरं तर मला याचा अतिशय आनंद आहे की मुख्यमंत्री झाल्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यातलं माझं पहिलं आगमन हे 2000 वर्षाचा इतिहास असलेल्या या नांदणी मठामध्ये या ठिकाणी झाला. आणि मला असं वाटतं की एक मोठा इतिहास या मठाला आहे. सामाजिक कामामध्ये भट्टारक स्वामीजींची एक मोठी भूमिका आहे आणि ज्या प्रकारचं एक वेगळं जिनशासन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं ते देखील मला असं वाटतं अत्यंत वेगळ्या प्रकारचं आहे, चांगलं आहे, सुंदर आहे. आणि म्हणूनच आज ज्यावेळी इथे Panchkalyanak Mahotsav होतोय त्याचं निमंत्रण मला या ठिकाणी आमच्या राहुल आवाडेजींनी आणि यड्रावकरजींनी दिलं, तर मी ठरवलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण याला उपस्थित झालं पाहिजे, आचार्यांचाही आशीर्वाद मिळेल आणि आपल्या सर्वांचेही दर्शन घेता येईल, म्हणून खरं म्हणजे मी या ठिकाणी आलो. आमचा जैन समाज आहे आणि विशेषतः आमचा जो जैन विचार आहे, आमची जी जैन तत्व आहेत, ही तत्व खऱ्या अर्थानं जगा आणि जगू द्या सांगणारी तत्व आहेत. आणि म्हणूनच आपण जगाच्या पाठीवर विचार केला तर हजारो विचार तयार झाले आणि ते विचार संपून गेले, पण काहीच विचार असे आहेत की जे शाश्वत आहेत आणि त्या शाश्वत विचारातला एक शाश्वत विचार म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं तो आमचा जैन विचार आहे.
प्रत्येक जीवित, तो व्यक्ती असो की प्राणी असो, प्रत्येकाच्या जगण्याचा अधिकार हा मानणारा विचार म्हणजे आमचा जैन विचार आहे. आपण अनेक वेळा म्हणतो की पश्चिमी संस्कृतीत आणि आपल्या संस्कृतीतला फरक काय आहे, तर त्यांनी तत्व स्वीकारलेलं आहे सर्व्हायव्हल ऑफ the fittest, ज्याच्यात शक्ती आहे तो जगेल. पण आम्ही मात्र हे तत्व स्वीकारलं नाही. आमच्या तीर्थंकरांनी, आमच्या गुरूंनी आम्हाला सांगितलं, जो जन्माला आलाय तो जगेल आणि समाज त्याला जगवेल. हा जो जगवण्याचं तत्व आम्हाला शिकवण्यात आलं की ज्या तत्वाने आम्हाला अहिंसा देखील सांगितली आणि अपरिग्रह देखील सांगितला, की ज्या माध्यमातनं आज आपण पाहतोय की देशामध्ये जसं आमच्या जैन समाजाने सर्व क्षेत्रांमध्ये, कुठलं क्षेत्र असं नाही की ज्या क्षेत्रामध्ये जैन समाजाने प्रगती केली नाही, पण ही सगळी प्रगती करत असताना सर्वाधिक पुण्यकार्य, दानकार्य, सर्वाधिक समाजकार्य करणारा समाज हा देखील आमचा जैन समाज आहे. कारण तीच शिकवण आम्हाला आमच्या तीर्थंकरांनी दिली आहे. हा एक मोठा इतिहास जो आज आपल्या समोर मांडण्यात आला आणि हा केवळ भारत देश आहे की ज्या देशामध्ये आमचे धर्माचार्य केवळ धर्माचा विचार मांडत नाही, तर तो देशाचा विचार देखील या ठिकाणी मांडतात. आणि म्हणूनच आत्ताच ज्यावेळी परमपूजनीय आचार्य विशुद्ध सागर महाराजांनी उपदेश दिला, तो केवळ जैन धर्मापुरता उपदेश नाही दिला, तर या संपूर्ण भारत भूकरता त्यांनी उपदेश दिला. या भारत भूचं कल्याण झालं पाहिजे याकरता त्यांनी उपदेश दिला. हीच खऱ्या अर्थानं आमच्या विचारामध्ये, आमच्या आचारामध्ये जे अंतर आहे ते अंतर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. आणि म्हणूनच आज हा हजारो वर्षाचा जो विचार आहे की जो पुण्य पुरातन देखील आहे, पण त्याचवेळी नित्य नूतन देखील आहे, तो हजारो वर्षापूर्वी देखील तेवढाच सुप्रस्तुत होता आणि हजारो वर्षानंतर देखील तो तेवढाच सुप्रस्तुत आहे. किंबहुना हा विचार आज वेगळ्या परिस्थितीमध्ये संपूर्ण जगाला स्वीकारावा लागतोय. ज्यावेळी संपूर्ण विश्वाच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय आणि आमचं विश्व वाचेल की नाही, आमची धरती माता वाचेल की नाही, अशा प्रकारचा विचार ज्यावेळेस समोर येतोय त्यावेळी त्याला वाचवण्याकरता काय केलं पाहिजे याचं उत्तर आमच्या जैन विचारामध्ये आणि तत्वांमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आणि हळूहळू जग वेगवेगळ्या नावाने का होईना, कदाचित आमच्या विचाराला ते क्रेडिट देणार नाहीत, पण वेगवेगळ्या नावाने का होईना आमचाच विचार स्वीकारता आहे, ही खऱ्या अर्थानं आमच्याकरता अत्यंत अभिमानाची आणि स्वाभिमानाची गोष्ट आहे. आणि म्हणूनच आज आमचे सगळे पूज्य आचार्य ज्या प्रकारे त्याग करतात आणि त्या त्यागातून समाजाला सश्रद्ध करणं, समाजाला सन्मार्गावर ठेवणं, हे जे कार्य आज आमच्या आचार्यांच्या माध्यमातून होतं, खऱ्या अर्थानं अतिशय कठीण आणि कठोर तपस्या संपूर्ण जीवनभर करत ज्या प्रकारचे सुविचार आमच्या आचार्यांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोचतात, मला असं वाटतं की यामुळेच आज आपली जी पिढी आहे या पिढीमध्ये जे संस्कार आपल्याला पाहायला मिळतात, जे जगामध्ये संपतायत, ज्या जगातल्या संस्कृती आणि संस्कारांवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे, पण आमची आचार्यांची परंपरा आमच्या तीर्थंकरांच्या परंपरेने जी तयार केलेली आहे, जे विचार तयार केलेले आहेत, ते सगळे विचार आजही त्यांनी जीवित ठेवले आहेत, नव्हे तर अधिक समृद्ध करून त्या ठिकाणी काल आणि स्थान या दोन्ही गोष्टींचा विचार करत नव्या स्वरूपामध्ये आपल्यापर्यंत ते पोचवतात. आणि म्हणूनच मला असं वाटतं की हा विचार सातत्याने पुढे चाललेला आहे आणि एक संस्कारित पिढी निर्माण करण्याचं त्यांचे जे काम आहे ते सातत्याने या ठिकाणी चाललेलं आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारचं काम ज्या ठिकाणी चालतं, आमचा हा जो या ठिकाणचा मठ आहे, 2000 वर्षाची याची परंपरा आहे. आणि आपण सगळ्यांनी या ठिकाणी आवळे साहेब, आपण यड्रावकरजी, आपण सगळ्यांनी, राजू शेट्टीजी मागणी केली आहे, तर निश्चितपणे याला जो काही अ दर्जा द्यायचा आहे तो निश्चितपणे राज्य सरकारच्या माध्यमातून आपण देऊ.
आणि याच्या विकासाकरता ज्या काही आपल्याला व्यवस्था कराव्या लागतील, खरं म्हणजे एक गोष्ट या ठिकाणी सांगितली पाहिजे की राज्य सरकार अशी एखादी गोष्ट जी करते विकासाकरता, ही काही फार मोठी गोष्ट नाही आहे. कारण आमच्या देशामध्ये आमची धर्मसत्ता ही कधी राजसत्तेवर अवलंबूनच राहिलेली नाही. धर्मसत्तेने आपल्या व्यवस्था नेहमी उभ्या केल्या आहेत. तथापि राजसत्तेचं देखील हे कर्तव्य आहे की अशा प्रकारच्या धर्मसत्तेच्या कुठल्या प्रयत्नांमध्ये आपण जर सहभागी होऊ शकलो तर त्यातनं निश्चितपणे मला असं वाटतं की त्या राजसत्तेलाही संस्कारित राजसत्ता म्हणून काम करण्याची संधी मिळत असते. आणि म्हणून या विकासाच्या यात्रेमध्ये जी जी काही या ठिकाणी कामं करता येतील ती करण्यामध्ये आम्ही मंचावरचे सगळे नेते किंवा लोकप्रतिनिधी निश्चितपणे प्रयत्न करू, हा विश्वास मी आपल्या समोर मांडतो. आणि हे सगळं करत असताना ज्याचा उल्लेख या ठिकाणी झाला, मला देखील अतिशय आनंद आहे की आमचे एकनाथराव शिंदेजी असतील, अजितदादा असतील, आम्ही सगळ्यांनी मिळून देशामध्ये पहिल्यांदा आपल्या जैन समाजाकरता एक महामंडळ आपण तयार केलं. आता हे महामंडळ नवीन आहे, त्याच्यामध्ये काही सुधारणा आपण सुचवलेल्या आहेत, त्यातले काही नवीन कार्यक्रम झाले पाहिजेत, त्यातनं काही नवीन योजना झाल्या पाहिजेत, आमच्या नव्या पिढीला त्या ठिकाणी व्यवसायाच्या दृष्टीनं काही नवीन अशा प्रकारच्या योजना मिळाल्या पाहिजेत. तर मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की या संदर्भात आम्ही कारवाई सुरू केलेली आहे आणि लवकरच ही महामंडळं बळकट करून त्याला चांगलं आर्थिक पाठबळ देऊन त्या माध्यमातनं समाजातली जी नवीन पिढी आहे ही स्वतःच्या पायावर उभी राहिली पाहिजे. या पिढीने आपल्या समाजाचं, देशाचं नाव मोठं केलं पाहिजे. आणि अर्थातच जैन समाजामध्ये जे सातत्याने सांगितलं जातं, लर्न, अर्न आणि रिटर्न, म्हणजे शिका, कमवा आणि समाजाला परत करा, तशा पद्धतीनं परत करण्याकरता एक मजबूत पिढी उभं करण्याचं काम या महामंडळाच्या माध्यमातून आपल्याला कसं करता येईल हा प्रयत्न आमचा निश्चितपणे असेल. मी आज या महोत्सवाला अतिशय मनापासून शुभेच्छा देतो. त्यासोबत आपण अलमट्टीचे, पुराचे जे प्रश्न मांडलेले आहेत त्याच्यावर पूर्णपणे लक्ष ठेवून आम्ही आहोत. त्याची समिती आपण तयार केलेली आहे, त्या समितीचं काम अंतिम टप्प्यामध्ये आहे. सगळा स्टडी करून आवश्यकता असेल तर त्यामध्ये सुप्रीम कोर्टापर्यंत जाण्याची तयारी देखील आपण करून ठेवलेली आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या कोल्हापूरच्या किंवा सांगलीच्या भागाला पुराचा धोका निर्माण होणार नाही याकरता जे जे काही करावं लागेल ते करण्याचा प्रयत्न आपला निश्चितपणे असेल. मी आज या निमित्ताने पुन्हा एकदा या ठिकाणी जो आपला जनसागर आलेला आहे, आमच्या माता भगिनी आहेत, आमचे जे सगळे बंधू आहेत, या सगळ्यांना नमन करतो. आणि विशेषतः या ठिकाणी परमपूजनीय आचार्य विशुद्ध सागरजी महाराज आणि परमपूजनीय जगद्गुरू भट्टारक महास्वामीजी या दोघांसोबत मंचावर उपस्थित सर्व मुनिजनांचे आशीर्वाद घेतो. त्यांना एवढीच विनंती करतो की जनतेने आम्हाला मोठा आशीर्वाद दिलाय, पण जेव्हा मोठा आशीर्वाद मिळतो त्यावेळी जबाबदारी देखील मोठी असते. आणि अनेक वेळा या मार्गाने चालत असताना व्यक्ती किंवा राजसत्ता ही भटकण्याचे बरेच प्रसंग असतात. आपला आशीर्वाद आमच्या पाठीशी असू द्या. आपला आशीर्वाद आम्हाला एवढाच हवा की ज्या सन्मार्गाने आम्हाला चालायचं आहे त्या सन्मार्गावरनं आम्ही कधीही ढळणार नाही, कधीही राजसत्तेचा उपयोग स्वतःकरता करणार नाही, तर नेहमी जनकल्याणाकरताच याचा उपयोग आम्ही करू. एवढाच आशीर्वाद आपण आम्हाला द्यावा एवढी आपल्याला विनंती करतो. आपण जे स्वागत केलं, सत्कार केला, मानपत्र दिलं, खरं म्हणजे त्या मानपत्राला पात्र होण्याचा प्रयत्न हा भविष्यामध्ये निश्चितपणे आम्ही करू, एवढंच आपल्याला सांगतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय जिनेंद्र, जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. जैन धर्माची परंपरा, जैन धर्माची तत्वे, जैन धर्माची शिकवण याबद्दल अभ्यासपूर्ण असं भाषण करत असताना आपण सर्व श्रावक श्राविकांना शुभेच्छा दिल्या. सत्कार सागर शंभू शेट्टे कार्याध्यक्षांचा एक सत्कार होतोय. सागर शंभू शेट्टे गेले का पुढे गेले?